सत्ता संघर्षाच्या महानिकालापूर्वी राजकीय हालचालींना मोठा वेग. रात्री मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये दोन तास चर्चा. आज शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाचा महानिकाल, नार्वेकर काय निर्णय देणार याकडे राज्यासह देशाचं लक्ष. अपात्रतेच्या निकालाआधी सकाळी राज्य मंत्रिमंडळाची बैठक, मराठा आरक्षण आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा होण्याची शक्यता. नार्वेकर शिंदे भेटीविरोधात ठाकरेंचं सुप्रीम कोर्टात प्रतिज्ञापत्र, घटना मोडीत काढण्याचा डाव असल्याचाही आरोप, तर भेटीवरून संशयाला वाव शरद पवारांचाही हल्लाबोल. बेकायदेशीर काहीच केलं नाही, निकाल आमच्याच बाजूने लागणार, शिंदे फडणवीसांना विश्वास, तर निकाल फडणवीसांना आधीच कळला का, शरद पवार यांचा सवाल. आणि ठाकरे गटाचे आमदार रवींद्र वायकर यांची सतरा जानेवारीला पुन्हा ईडी चौकशी, जोगेश्वरीतील भूखंड घोटाळा प्रकरणी अडचणीत.